नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मराठीतून इंग्रजी. बघा, आपली मातृभाषा मराठी असेल तर आपल्याला मराठी छानपैकी बोलता येते, लिहिता येते, वाचता येते, पण इंग्रजी मात्र त्या मानाने थोडं अवघड जाते आणि मग आपण आपला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास गमावून बसतो. म्हणून आपण सुरू करणार आहोत आपल्या मातृभाषेतून इंग्रजी, म्हणजेच मराठीतून इंग्रजी. सर्वप्रथम आपण सुरू करणार आहोत स्वतःपासून. I am. I am म्हणजे मी आहे. I am मी आहे. वी आर म्हणजे आम्ही आहोत. आय ॲमचं वी आर हे अनेक वचन आहे. आय म्हणजे मी. बोलणारी व्यक्ती स्वतःबद्दल बोलताना आय हा शब्द वापरते. आय हा शब्द एक वचनी आहे आणि आयचे अनेक वचन वी म्हणजे आम्ही. आय आणि वी यांना प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. बी असणे हे क्रियापद आहे. वर्तमान काळामध्ये आय या कर्त्याबरोबर बी या क्रियापदाचे एम हे रूप वापरले जाते आणि वी या कर्त्याबरोबर आर, आर म्हणजे आहेत, आहोत आणि एम म्हणजे आहे, एक वचन. म्हणजेच I am म्हणजे मी आहे आणि वी आर म्हणजे आम्ही आहोत किंवा आपण आहोत. आता आपण एक वचन आणि अनेक वचन असे वाक्य पाहणार आहोत. सर्वप्रथम बघा, I am एवढं म्हटल्याने वाक्य पूर्ण होते का? नाही. वी आर एवढे म्हटल्याने वाक्य पूर्ण होते का? नाही. तर त्याचा अर्थच कळत नाही. फक्त I am किंवा वी आर जर म्हटलं आपण तर त्याचा अर्थबोध होत नाही. त्यासाठी या शब्दाच्या पुढे मी, I am म्हणजे मी आहे, पण कोण आहे, काय आहे हे कळायला हवं. वी आर असंच I am सारखंच वी आर म्हणजे आम्ही कोण आहोत, काय आहोत हे कळायला पाहिजे. म्हणूनच आपण एक वचन I am आणि वी आर असे वाक्य काही घेतलेले आहेत. 10 वाक्य घेतले मी, हे तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला होमवर्क देणार आहे. बघा, I am a student म्हणजे मी विद्यार्थी आहे. एक वचन I am a student, अ हे आर्टिकल आहे. I am a student, मी विद्यार्थी आहे. त्याचं अनेक वचन वी आर स्टुडंट्स. बघा, एक वचनीला आर्टिकल्स वापरतात, अनेक वचन वाक्यामध्ये आर्टिकल वापरत नाही. मग I am a student, we are students.
I am an actor. I am an actor. Actor means अभिनेता. मी अभिनेता आहे. त्याचं अनेक वचन, We are actors. आम्ही अभिनेते आहोत. I am a doctor. Me doctor आहे. मी वैद्य आहे. We are doctors. आम्ही डॉक्टर्स आहोत. I am a tailor. Tailor means Shimpi. TAILOR, tailor means Shimpi, कपडे शिवणारा. I am a tailor. मी शिंपी आहे. त्याचं अनेक वचन होते, We are tailors. आम्ही शिंपी आहोत. I am an artist. आम्ही कलाकार, सॉरी, I am, मी कलाकार आहे. I am an artist. मी कलाकार आहे. We are artist. आम्ही कलाकार आहोत. I am an engineer. Me engineer आहे. मी अभियंता आहे. त्याचं अनेक वचन होते, We are engineers. आम्ही अभियंते आहोत. आम्ही इंजिनियर आहोत. I am an umpire. Umpire means पंच. I am an umpire. तुम्ही पाहता, क्रिकेट वगैरे बघता, तिथे रन दिला जातो, तर तो रन देणारा जो असतो, सगळं जे चालते ते पंचाचा निर्णय मान्य करावा लागतो. प्रत्येक खेळामध्ये अंपायर असतो. I am an umpire. मी पंच आहे. We are umpires. आम्ही पंच आहोत. I am a potter. Potter means Kumbhar. POTTER, potter means Kumbhar. I am a potter. मी कुंभार आहे. त्याचं अनेक वचन होते, We are potters. आम्ही कुंभार आहोत. I am a watchman. WATCHMAN, watchman means पहारेकरी. I am a watchman. मी पहारेकरी आहे. We are watchmen. बघा, MAN याचं अनेक वचन MEN, watchman, watchmen. I am a watchman. We are watchmen. तसंच postman, postmen, milkman, milkmen. I am a milkman. मी दूधवाला आहे. We are milkmen. आम्ही दूधवाले आहोत. बघा, ज्या एकवचनी सामान्य नामाचा उच्चार, इथे लक्षात घ्या, सामान्य नामाचा, विशेष नामाचा नाही, एकवचनी, अनेक वचनी नाही.
ज्या एकवचनी सामान्य नामाचा उच्चार व्यंजनाने होतो त्याच्या मागे ए आणि ज्याचा उच्चार स्वराने होतो त्याच्या मागे एन हे आर्टिकल लावलं जाते. जसं की AN, an apple, an orange, an umbrella, an actor, an artist, an engineer, an umpire. आता तुमच्या लक्षात आलं असेल स्वर कोणचे आहेत, तर A E I O U. लक्षात घ्या, A E I O U हे पाच स्वर इंग्रजीमध्ये आहेत आणि यांनी जे शब्द सुरू होतात त्याच्या अगोदर सामान्य नाम, शब्द म्हणजे सामान्य नाम, जे सामान्य नाम असतात त्यांच्या अगोदर AN N हे आर्टिकल लावले जाते. बाकीच्या सामान्य नामाच्या अगोदर ए लावलं जाते. तर आपण बघा, the, THE the हे पण आर्टिकल आहे, ते नंतरच्या पिरियडमध्ये बघणार आहोत ते केव्हा लावलं जाते. तर आपण बघितलं स्वराने सुरू होणाऱ्या एकवचनी, बघा अनेक वचनी नाही, एकवचनी सामान्य नामाच्या मागे AN हे आर्टिकल लावतात आणि व्यंजनाने सुरू होणाऱ्या सामान्य नामाच्या अगोदर ए हे आर्टिकल लावतात. A tailor, a doctor, a potter, a watchman आणि AN हे an actor, an artist, A E I O U याच्या मागे एन हे आर्टिकल वापरतात. बघा, आता हे तुम्हाला लक्षात आलं असेल, हे अनेक वचन आहे. अनेक वचन, सॉरी, एक वचनच्या अगोदर आर्टिकल वापरलं जाते, पण अनेक वचन सामान्य नामाच्या अगोदर आर्टिकल वापरत नाही. तर आज आपण काय काय शिकलो? I am मी आहे, तर तुम्ही कोण आहात ते लिहायचं आहे. आणि वी आर अनेक वचन, आम्ही, I am मी. तर आजचा आपला अभ्यास एवढाच आहे. मी तुम्हाला एका पेजवर अभ्यास देणार आहे, होमवर्क देणार आहे. ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये अभ्यास करायचा आहे. आणि या पेजवरचं मी हे पेज, या पेजचा फोटोसुद्धा पाठवणार आहे. तर या पेजवरचा अभ्यास तुमच्या वहीमध्ये उतरवून घ्यायचा आहे. काय होईल, व्हिडिओमुळे तुम्ही परत परत पाहणार आणि एकच एक मी काही वर्गात तुम्हाला शिकवणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही या पेजवरचं वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे.